Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण तिळाचे लाडू पाहणार आहोत. नेहमीच्याच पद्धतीने करणार आहोत तिळाचे लाडू, परंतु यामध्ये एक अशी सिक्रेट गोष्ट घालणार आहोत जेणेकरून आपल्या संक्रांतीच्या काळात दिलेलं जे काही दान आहे ते आपलं दुपटीने नाही तर दहा पटीने वाढणार आहे. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया आणि हे साधे सोपे तिळाचे लाडू कसे बनवायचे हे पाहूया. आज आपण संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू बनणार बनवणार आहोत. यासाठी लागणारे साहित्य पाहूया. एकदम थोडंसं तूप लागणार आहे, एक वाटी भरून तीळ, एक वाटी भरून गूळ, एक वाटी भरून शेंगदाण्याचं कूट आहे, अर्धी वाटी पाणी लागणार आहे आणि थोडीशी विलायची पावडर लागणार आहे. सगळ्यात पहिलं तर एक कढई तापायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये कढई तापली की आपले जे तीळ आहेत ते ड्राय रोस्ट करायचे आहेत. याच्यात कुठलंही तेल किंवा तूप घालायचं नाहीये. आहे असेच तेल तीळ आहेत ते भाजून घ्यायचे, जसे आपण चटणीला भाजतो तसे. आणि हे सतत हलवायचे कारण तीळ लगेच खाली लागले जातात किंवा ते लागले की मग कडवट होतात, त्यामुळे कंटिन्युअसली हलवत ठेवायचे. एक दोन मिनिटात तीळ लगेच भाजले जातील. तीळ भाजले की नाही हे पाहण्याची एक पद्धत म्हणजे ते तीळ आहेत ते उडले जातात वरच्या बाजूला. तुम्ही पाहू शकता एखाद मिनिटात परत परतवले की लगेच असे तीळ उडायला सुरुवात होती. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे तीळ भाजताना, जेणेकरून आपले तीळ आहेत ते चांगले भाजले जातील. आणि तीळ भाजले की एक चांगला वास पण येतो तिळांचा, तेव्हा अंदाज येतो आपल्याला तीळ भाजल्याचा. या स्टेजला तीळ आता आपण काढून घेणार आहोत, कारण नाही तर ते जळले जातील. आता मी हे जे तीळ एका बाउलमध्ये काढून घेते, थंड होऊन द्यायचे ते तीळ. तुम्ही पाहू शकता इथे एकदम नॉर्मल असं तूप घेतलेलं आहे कढईमध्ये आणि ह्या तुपामध्ये लगेच गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण वितळून द्यायचा आहे. आपला गूळ लगेच वितळला जाईल. ह्या गुळामध्ये आपण लगेच अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. ही छोटी अर्धी वाटी पाणी, पाणी खूप जास्त घालायचं नाही, आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. या इथे मी ऑर्गॅनिक गूळ घेतलाय, त्यामुळे त्याचा जो कलर आहे तो जास्ती काळा आहे. जर तुम्हाला काळपट कलर आवडत नसेल तर पिवळ्या कलरचा गूळ भेटतो मार्केटमध्ये, तो घेतला तरी चालेल. परंतु जर का तुम्हाला हेल्दी ऑप्शन हवा असेल तर असा ऑर्गॅनिक गूळ घ्यायचा. त्याच्यामध्ये इम्प्युरिटी पण फार कमी प्रमाणात असते.
पाहू शकता एक मिनिटभर ठेवलं की लगेच पाण्याला उकळी पण येते, कारण आपला पाक हा थोडा कमी प्रमाणात आहे. अशा पद्धतीने एक खळखळून उकळी काढून घ्यायची. जर तुम्ही नुसता गुळाचा पाक केलात तर ते लाडू येते फार कडक होऊन जातात आणि मग खायला पण येत नाहीत. त्यामुळे पाक बनवताना असं थोडं तरी पाण्याचं प्रमाण येते वापरायचं आहे, जेणेकरून आपले लाडू येते मऊ होतील. हे असं सतत हलवत ठेवायचे आणि नंतर ना आपल्याला आता जी पाकाची कन्सिस्टन्सी आहे ती चेक करायची आहे. यासाठी काय करायचं आहे, एक अशी वाटी घ्यायची आहे, वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि एक दोन थेंब गुळाचे त्यात घालून पाहिजे. जर खालीच ते विरघळले तर समजायचं आपला पाक अजून कच्चा आहे, त्यामुळे तो मग अजून होऊन द्यायचा. पाहू शकता आपल्या गुळाला असा फेस येतो. ह्या स्टेजला आता आपण कन्सिस्टन्सी पाहायची आहे आणि पाक येतो थोडासा घट्ट पण होतो. पुन्हा एकदा चेक करूया आपला पाक येतो झालाय का नाही. जोपर्यंत आपल्या पाकाची गोळी होत नाही तोपर्यंत आपल्याला पाक शिजू द्यायचा आहे, अजून थोडा वेळ लागणार आहे. आता पाहू शकता आपला जो पाक आहे तो घट्ट घट्ट होत चाललाय. आता आपण तो पाण्यात सोडून पाहूया. पाण्यात सोडल्यावर पाहू शकता अशी गोळी तयार होतीये पाकाची, पाण्यात मिक्स होत नाही म्हणजे आपला हा पक्का पाक तयार झालेला आहे. ह्या स्टेजला आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये अगदी चिमूटभर फ्लेवरिंग पर्पजसाठी इलायची जायफळची जी पावडर आहे ती घालून घ्यायची आणि नीट हलवून द्यायचं. ही प्रोसेस ही गॅस बंद करूनच करायची आहे, कारण पाक कोमट असला तरी आपल्याला लाडू वाळता येतात. गरम गरम याच्यामध्ये ते सगळं एकत्र होऊन घट्ट होऊन जातं, त्यामुळे आता गॅस बंद करायचा आहे. आणि याच्यामध्ये जे आपण एक वाटी भरून तीळ भाजून ठेवलेले ते घालून घेणार आहोत. आणि फक्त तिळाचेच नाही तर याच्यामध्ये एक एक वाटी भाजलेले शेंगदाणे, त्याचा जो कूट आहे दाण्यांचा तो घालायचा आहे, जेणेकरून टेस्ट ती आणखीन छान लागेल. आणि हे पूर्ण मिक्स करून द्यायचे. पाहू शकता आपलं पा पाकाचं जे प्रमाण होतं ते एकदम परफेक्ट होतं, त्यामुळे आपला जो काही पाक आहे त्याच्यामध्ये पूर्ण हे तीळ आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो मिसळून गेलेला आहे. ना पाक कमी पडलाय ना जास्त झालाय. यासाठी जे प्रमाण आहे ते असं आहे की समप्रमाणात तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. गूळ, तीळ आणि शेंगदाण्याचा कूट हा समप्रमाणात घ्यायचा आहे आणि पाणी येते अगदी थोडंसं वापरायचं आहे पाक बनवताना. आणि पाक हा एक चांगला जसं मी दाखवला त्या पद्धतीनेच बनवायचा आहे. जर पाक चुकला तर लाडू चुकतात. आता हे कोमट कोमटच लाडू वळायला घ्यायचे, पूर्ण थंड झाल्यावर लाडू वळले जात नाही.
आता आपण लाडू वळायला घेणार आहोत. यासाठी हाताला तेल किंवा तूप लावायचे आणि नाहीच जमलं तर पाणी लावायचे असं, कारण लाडू थोडे गरम असतात त्यामुळे भाजण्याची शक्यता असते. आणि हे जे काय आहे छोटा गोळा हा घ्यायचा आहे, परंतु आपण गुप्तलक्ष्मीचे तिळगुळ बनवतोय यासाठी एक असं कॉईन आहे. इथे मी पाच सात कॉईन घेतलेले आहेत एक रुपयाचे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचेत, ते याच्या आतमध्ये घालायचेत आणि हे जे लाडू आहेत ते वळून घ्यायचेत. जर तुमच्या घरात नवीन लग्न झालेलं असेल आणि तिळवा प्रोग्राम करायचा असेल तर तुमच्या तर हे अशा पद्धतीचे लाडू बनविले जातात. जर तुमच्या घरी लहान मुलं असेल एक ते पाच वर्षापर्यंत त्याचं बोरन्हाण केलं जातं, त्यावेळेस सुद्धा अशा प्रकारचे गुप्तलक्ष्मीचे जे काही लाडू आहेत ते बनविले जातात. आणि हे लाडू वाटल्याने आपल्याला जे काही संक्रांतीच्या पर्व काळात दिलेलं दान आहे त्याचा फळ जे मिळणार असतं ते दहा पटीने वाढतं असा समज आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे लाडू एकदा तरी करून पहा. आणि काहीच नसेल तुमच्या घरी कुठलाच प्रोग्राम नसेल, साधा हळदी कुंकू तर असतंच असतं, त्यावेळेस जरी हे अशा पद्धतीने लाडू करून व-, वाटले तरी चालतात. किंवा मग डायरेक्ट तुमच्या गा-, गावचं जे काही दैवत आहे, कुलदैवत ते ग्रामदैवत, त्या मंदिरात नेऊन ठेवायचे ते लाडू लोक प्रसाद म्हणून खातात. पद्धतीने तयार आहे आपले गुप्तलक्ष्मीसाठी बनविलेले किंवा गुप्तलक्ष्मीचे तिळाचे लाडू. तुम्ही आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबरीने चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.